नागपूर उपराजधानीतील संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील हॉस्टेल बिल्डिंगमधील आवारामध्ये बिल्डिंग_कंस्ट्रक्शन मेसन ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांनी इन्स्टॉल केला ग्रीन जिम. तर सत्र दोन हजार चोवीस पंचवीसच्या बिल्डिंग_कंस्ट्रक्शन मेसन या व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांचे शिल्पनिदेशक श्री भूषण बेलसरे आणि लाडे यांच्या मार्गदर्शनात हॉस्टेल बिल्डिंग समोरील आवारात ग्रीन जिम इन्स्टॉल केला.
वरती ठेवून पाहा एक वेळा पुन्हा. इकडून दिसलं पाहिजे अशी ठेवा. मी इकडे उभा आहो, मला दिसलं पाहिजे असं ठेवा. हं, ठीक आहे. हं. संकेत, हे लाव बेटा लेवल.
ह्या ग्रीन जिमचे निरीक्षण करण्यासाठी संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम आणि उपप्राचार्या पंडिले मॅडम यांनी प्रत्यक्ष ग्रीन जिममध्ये व्यायाम करून याचा अनुभव घेतला. या ग्रीन जिममध्ये आर्म व्हील, त्यानंतर sitting twist, fitness cycle, leg press, pull up bar, double bar, air walker, mount chest press, hand walker आणि हँड रोवर असे एकूण दहा ग्रीन जिममधील इन्स्ट्रुमेंटची इन्स्टॉलेशन केल्या गेली. यासाठी संस्थेचे संदाता व्यवसायाचे शिल्पनिदेशक श्री दंडे सर आणि अनिल जिपकाटे सर यांचीसुद्धा मदत लाभली. या उपक्रमात शासनाचे जवळपास तीस हजार रुपये वाचविले गेले. जाणून घेऊया प्रशिक्षणार्थ्याचे मनोगत.
मी जितेंद्र हरीश गोरे, बिल्डिंग_कंस्ट्रक्शन मेसन व्यवसायाचा विद्यार्थी आहे. आमचे सर श्री बेलसरे सर आणि लाडे सर यांनी आम्हाला ग्रीन जिमचे प्रोजेक्ट दिले होते. आम्ही सर्वप्रथम जागा क्लीन करून वगैरे टाकून पीठ तयार केले व पी सी सी करून लेआउटप्रमाणे दहा इन्स्ट्रुमेंटच्या स्प्लिट लेवल व ट्यूब लेवलचा वापर करून सेट केले व कॉन्क्रिटिंग करून सेट केले. या ग्रीन जिम प्रोजेक्ट आम्ही सर्व एक टीम म्हणून काम केले.
संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी बिल्डिंग_कंस्ट्रक्शनच्या प्रशिक्षणार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांना त्यांनी केलेल्या कामाबद्दल शाबासकी दिली.